जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील. पाहूया सविस्तरपणे. कोल्हापूर आवक आहे चार हजार दोनशे एकतीस क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त आठशे रुपये. औरंगाबादचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे एक हजार दोनशे तेहतीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे वीस. चंद्रपूर गंजवड आवक आहे सहाशे अठ्ठावीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे चौदा हजार पाचशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे रुपये. जुन्नर फाटा आवक आहे बारा हजार एक्क्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे बाराशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे सत्तावीस हजार एकाहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार पंचवीस. येवला अंदरसूलचा लाल कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे सोळा. धुळेचा लाल कांदा आवक आहे दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पंचावन्न. लासलगाव निफाड लासलगावचा लाल कांदा आवक आहे चोवीस हजार चाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे सत्तर. लासलगाव निफाडचा लाल कांदा आवक आहे पाच हजार सातशे एक्केचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे तीन रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे चौदाशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पंच्याहत्तर. पंढरपूरचा लाल कांदा आवक आहे सहाशे सव्वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे एकसष्ट. राहुरीचा लाल कांदा आवक आहे सात आठ हजार सातशे ऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे. संगमनेरचा लाल कांदा आवक आहे सहा हजार चारशे अडतीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे पंचावन्न. चांदवडचा लाल कांदा आवक आहे चौदाशे क्विंटल चौदा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे चौऱ्याहत्तर. मनमाडचा लाल कांदा आवक आहे सात हजार पाचशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे नव्याण्णव. कोपरगावचा लाल कांदा आवक आहे चार हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे त्र्याऐंशी. पिंपळगाव बसवंत सायखेडेचा लाल कांदा आवक आहे दहा हजार एकशे एक्कावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पंचवीस. साक्रीचा लाल कांदा आवक आहे पंधराशे पन्नास क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पन्नास. यावलचा लाल कांदा आवक आहे सतराशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे पन्नास. गंगापूरचा लाल कांदा आवक आहे एकशे एकाहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे रुपये. राहत्याचा लाल कांदा आवक आहे सहा हजार चौऱ्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे रुपये. उमराण्याचा लाल कांदा आवक आहे सत्तावीस हजार पाचशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे एक्केचाळीस. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आहे आवक आहे चारशे पस्तीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे. चांगली फळे भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे एक हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे पंच्याहत्तर. पुणेचा लोकल कांदा आवक आहे पंधरा हजार आठशे सत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे ऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे बावीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे सदुसष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे बावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे.
वाई लोकल कांदा आवक आहे तेरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे. कल्याण नंबर एक आवक आहे तीन क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे. जळगावचा पांढरा कांदा आवक आहे चारशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे पन्नास. नाशिकचा पोळ कांदा आवक आहे दोन हजार पाचशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे पन्नास. पिंपळगाव बसवंतचा पोळ कांदा आवक आहे तेवीस हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे ब्याण्णव. नाशिकचा उन्हाळी कांदा आवक आहे चाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोनशे पन्नास. लासलगावचा उन्हाळी कांदा आवक आहे तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीनशे. राहुरीचा उन्हाळी कांदा आवक आहे पाचशे ऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीनशे पन्नास. धन्यवाद मित्रांनो. तरी दररोजच्या शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करू ला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.